saifalikhan याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी कुलाबा येथील रहिवासी आकाश कैलास कनोजिया याला संशयित म्हणून आता ताब्यात घेण्यात आलाय आणि चुकीच्या माहितीमुळे कनोजियाला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. मात्र आता पोलिसांची ही चूक आकाशला भोगावी लागतीये. अटकेनंतर आकाशला त्याची नोकरी सुद्धा गमवावी लागली आहे आणि इतकंच नाहीये तर त्याचं लग्न देखील मोडलेलं आहे. अटकेच्या घटनेचा त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर नकारात्मक परिणाम झाल्यानं त्याला मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, एक नवीनच माहिती समोर येते. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी कुलाबा इथे हा रहिवासी जो राहत होता त्याला बराच मनस्ताप सहन करावा लागतो. नेमकं काय झालंय?
नक्कीच आपण श्रद्धा जर पाहिलं या प्रकरणामध्ये पोलिसां जेव्हा सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झाला होता त्यावेळी पोलिसांनी एका व्यक्ती संशयित व्यक्तीला जो ताब्यात घेतला होता, त्या, त्या ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव आकाश कनोजिया होतं. तो सीसीटीव्ही मध्ये दिसणारा जो व्यक्ती आहे आणि हा आकाश कनोजिया ह्याची फेस हे सेम दिसत असल्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं, त्याची चौकशी केली होती. मात्र जेव्हा पोलिसांना पुष्टी झालेली की जेव्हा पकडलेला व्यक्ती आणि सीसीटीव्ही मध्ये असलेला व्यक्ती हा एक नस-, एक नाहीये, त्यानंतर त्याला पोलिसांकडून एकंदरीत सोडण्यात आलं. मात्र या घटनेनंतर जो संपूर्ण जो सोशल मीडियावरती जो विषय झाला, कारण आपण पाहिलं जेव्हा त्याला छत्तीसगडवरून पो-, अ, रेल्वे पोलिसांकडून जेव्हा ताब्यात घेण्यात आलं होतं तेव्हा त्याचा फोटो काढून आहे तो सोशल मीडियावरती टाकण्यात आला होता. तो फोटो देखील खूप जास्त व्हायरल झाला होता त्या फोटोवर आणि तो त्या फोटोमध्ये तो हसताना देखील दिसत होता. त्यामुळे सोशल, अ, लोकांकडून देखील त्याला एकंदरीत ट्रोल केलं जात होतं की, अ, एवढं एवढा मोठा गुन्हा करून देखील क-, कशा प्रकारे हा व्यक्ती हसतोय. मात्र त्यानंतर कळलं की जो पकडलेला आरोपी आहे तो, जो पकडलेला संशयित व्यक्ती आहे तो, अ, आरोपी नाही. मात्र या घटनेनंतर आता जो, अ, आकाश कनोजिया हा आता एकंदरीत आरोप करत आहे की मुंबई पोलिसांमुळे माझं जे जीवन आहे ते संपूर्ण उद्ध्वस्त झालं आहे, माझी जी नोकरी होती ती नोकरी देखील गेली आहे. त्याचबरोबर त्याचा असा देखील आरोप आहे की माझं जे लग्न ठरलं होतं ते देखील आता कॅन्सल झालेलं आहे. महत्वाचं म्हणजे आपण पाहिलं हा जो, अ, आकाश कनोजिया आहे ह्याच्यावरती व-, मुंबईतील एक ते दोन police ठाण्यामध्ये गुन्हा देखील दा-, दाखल आहे, त्याच्यावरती चोरीचा गुन्हा दाखल आहे अशी देखील माहिती मिळत आहे. आणि, अ, कफ परेड police स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल आहे. मात्र महत्वाचं म्हणजे तो आता सध्या तरी त्या व्यक्तीकडून जो आकाश कनोजियाकडून आरोप केला जात आहे की पोलिसांनी तो संपूर्ण माझी चौकशी केली, माझा तो फोटो व्हायरल केला, त्या फोटो व्हायरल केल्यामुळे माझा खूप जास्त मनस्ताप आहे तो सहन करावा लागत आहे, माझी जी नोकरी आहे ती देखील गेली, माझं लग्न देखील कॅन्सल झालं.
हो
त्यामुळे आता या पुढे पोलिसांकडून त्या
नाही, बरोबर. आता पोलिसांची काय भूमिका आहे ते सुद्धा पाहावं लागेल. धन्यवाद रिद्धेश दिलेल्या माहितीसाठी. आणि उदय सामंत.